नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. आयुष्मान कार्डच नाही, मोफत उपचार कसा मिळेल? योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींनी कार्ड काढण्याची गरज. जालना आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना मोफत आरोग्याची सेवा मिळावी यासाठी शासनाच्या वतीने आयुष्मान भारत योजना सुरू करण्यात आली आहे. परंतु या योजनेचे कार्ड काढले नाही तर लाभार्थींच्या योजनेचा लाभ घेता येत नाही. सर्वसामान्य विविध आजारांवर खर्च हा परवडत नाही. त्यामुळे शासनाच्या वतीने गरजू नागरिकांसाठी विविध योजना राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आयुष्मान भारत योजना राबविली जाते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी कार्ड काढून घ्यावे याबाबत आरोग्य यंत्रणेच्या वतीने वेळोवेळी जनजागृती करण्यात आली आहे. परंतु जिल्ह्यातील 15,57,000 लाभार्थ्यांपैकी आजवर केवळ 4,72,000वर लाभार्थ्यांची योजनेचे कार्ड काढले आहे. शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी कार्ड काढण्याचे आवाहन आरोग्य यंत्रणेकडून करण्यात आले आहे. काय आहे आयुष्मान भारत कार्ड? आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना आयुष्मान भारत कार्ड योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. यासाठी कार्ड काढणे गरजेचे आहे. 5 लाखापर्यंत मोफत उपचार महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 1,50,000पर्यंत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 3,50,000पर्यंत उपचार मिळतात. दोन्ही योजनातून 5 लाखापर्यंत उपचार होतात. 4,72,000 रुपये 72,000 नागरिकांनी दिले कार्ड. आयुष्मान भारत योजनेचे कार्ड लाभार्थींनी काढावे याबाबत प्रशासनाकडून वेळोवेळी जनजागृती करण्यात आली. परंतु आजवर केवळ 4,72,000 जणांनी कार्ड काढले आहे. तालुकानिहाय कार्डनिहाय संख्या: अंबड 59,723, भोकरदन 43,822, घनसांगवी 51,039, जाफराबाद 40,733, जालना 83,960, मंठा 44,275, परतूर 40,700, बदलापूर 3,34,725.
कोठे काढाल कार्ड? आयुष्मान योजनेअंतर्गत कार्ड हे आपले सेवा केंद्र, आरोग्य मित्राकडे कार्ड काढता येते. ग्रामीण भागात आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांकडूनही हे कार्ड उपलब्ध करून दिले जाते. कागदपत्रे काय लागतात? आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, इतर आवश्यक ती कागदपत्रे सोबत न्यावी लागतात. शिवाय स्मार्ट कार्ड असलेले ओळखपत्र लागते. गरजूंनी लाभ घ्यावा. आयुष्मान भारत योजनेच्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा यासाठी जनजागृती सुरू आहे. शिवाय कार्ड काढून घेण्यासाठीही प्रोत्साहन जात आहे. डॉक्टर RS Patil, जिल्हा शल्यचिकित्सालय. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपल्या सूचना व मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.